नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat Bsm News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
बागलाण देवळा भाविकांसाठी मोठी आनंदवार्ता. सटाणा आगारातून थेट खाटूश्याम व गिरनार दर्शनासाठी लालपरी प्रवासी यात्रा बस सेवा सुरू. Divya Bharat BSM News, Antapur, Satana. प्रतिनिधी अरुणकुमार भामरे. बागलाण व देवळा तालुक्यातील भाविक प्रवाशांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या सटाणा आगाराने एक अत्यंत महत्त्वपूर्ण व अभिनव उपक्रम हाती घेतला असून थेट श्री खाटूश्यामजी व श्री गिरनार दत्तगुरू गिरिशिखर दर्शनासाठी विशेष प्रवासी यात्रा बस सेवा लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सटाणा आगार व्यवस्थापक श्री राजेंद्र अहिरे यांनी दिली आहे. सर्व शासकीय योजना प्रभावीपणे राबविल्याबद्दल महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचे 5 लाख रुपयांचे बक्षीस सटाणा आगाराला मिळाले असून यामागे अहिरे यांचे नियोजन व कर्तव्यदक्षता कारणीभूत असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. ज्येष्ठ पत्रकार अरुणकुमार भामरे यांनी सांगितले की, श्री खाटूश्याम व द्वारका बेट यात्रा सुरू करून सटाणा आगाराने भाविकांसाठी मोठे दार उघडले आहे. कमी खर्चात सुरक्षित प्रवास देणारी ही योजना निश्चितच कौतुकास पात्र आहे. सटाणा आगाराची ही नवी प्रवासी यात्रा योजना बागलाण देवळा तालुक्यातील भाविकांसाठी धार्मिक, सुरक्षित व परवडणारी ठरणार असून मोठ्या संख्येने भाविक या यात्रेत सहभागी होऊन आध्यात्मिक आनंद घेतील, यात शंका नाही. Divya Bharat BSM News, Antapur, Satana. प्रतिनिधी अरुणकुमार भामरे. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. ग्रामीण भागातील भाविकांना कमी खर्चात सुरक्षित व सुसज्ज प्रवासाच्या माध्यमातून धार्मिक स्थळांचे दर्शन घडावे या उद्देशाने ही योजना आखण्यात आली असून पहिली प्रवासी यात्रा बस लवकरच मार्गस्थ होणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. खाटूश्याम यात्रा, श्रद्धा, संस्कृती व अध्यात्माचा संगम. सटाणा आगारामार्फत सुरू होणाऱ्या खाटूश्यामजी यात्रेचा मार्ग अत्यंत पवित्र व ऐतिहासिक स्थळांमधून जाणारा आहे. या यात्रेत प्रवाशांना खालील प्रमुख धार्मिक स्थळांचे दर्शन घडणार आहे. मंदसौर पशुपतीनाथ मंदिर मंडपिया, सावरिया शेठ मंदिर चित्तोडगड, ऐतिहासिक किल्ला पुष्कर, श्री ब्रह्मदेवांचे जगातील एकमेव मंदिर खसा बालाजी, श्री खाटूश्यामजी उज्जैन, महाकालेश्वर नगरी. या संपूर्ण यात्रेचे प्रति प्रवासी शुल्क 5605 रुपये इतके निश्चित करण्यात आले असून ही यात्रा सटाणा उज्जैन मार्गे पुन्हा सटाणा येथे परत येणार आहे. गिरनार दर्शन यात्रा, द्वारका ते दत्तगुरू गिरिशिखर. दुसरी विशेष यात्रा म्हणजे श्री गिरनार दत्तगुरू गिरिशिखर दर्शन यात्रा, जी अत्यंत व्यापक व भाविकांसाठी आध्यात्मिक समाधान देणारी आहे. या यात्रेदरम्यान खालील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे. द्वारका सारंगपूर कष्टभंजन हनुमान मंदिर, स्वामीनारायण मंदिर जामनगर, नागेश्वर, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक द्वारका बेट, श्रीकृष्णांचे प्राचीन निवासस्थान सोमनाथ, भगवान शंकरांचे पहिले ज्योतिर्लिंग गीर जंगल सफारी, श्री दत्तगुरू गिरिशिखर गिरनार. या यात्रेचे प्रति प्रवासी शुल्क 4855 रुपये इतके निश्चित करण्यात आले आहे.
नवीन लालपरी सुरक्षित, सुसज्ज व आरामदायी प्रवास. या दोन्ही यात्रांसाठी नवीन लालपरी बस उपलब्ध करून देण्यात येणार असून अद्ययावत पुशबॅक सीटसह प्रत्येक सीटजवळ मोबाईल चार्जिंग पॉईंट, दोन अनुभवी चालक, एका बसमध्ये 41 प्रवासी, 4 मुक्काम व 5 दिवसांचा प्रवास अशी संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील हा पहिलाच उपक्रम असल्याचेही आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांनी नमूद केले. प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी विशेष खबरदारी घेण्यात आली असून प्रतिप्रवासी 10 लाख रुपयांचा विमा, आपत्कालीन परिस्थितीसाठी आवश्यक नियोजन, प्रवासपूर्व कागदपत्रांची तपासणी. यात्रेसाठी जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाने आपला रक्तगट व आधार कार्डची प्रत सटाणा आगारात जमा करणे बंधनकारक राहणार आहे. नोंदणी व संपर्क. यात्रेचा लाभ घ्यायचा असल्यास इच्छुक भाविकांनी अमोल गांगुर्डे या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. नोंदणी करताना नाव, वय, रक्तगट व आधार कार्ड सादर करणे आवश्यक आहे. राहण्याची व जेवणाची व्यवस्था. यात्रेदरम्यान राहण्याचा व जेवणाचा खर्च प्रवाशांनी स्वतः करावयाचा आहे. मात्र प्रवास सुरक्षित, शिस्तबद्ध व वेळेत पूर्ण होईल याची संपूर्ण जबाबदारी सटाणा आगारामार्फत घेण्यात येणार आहे. सटाणा आगाराची यशोगाथा. पिंपळकोठे येथील मूळ निवासी असलेले राजेंद्र अहिरे यांनी सटाणा आगाराचा पदभार स्वीकारल्यानंतर शिस्त, स्वच्छता, प्रवाशांच्या सोयी, विविध नाविन्यपूर्ण उपक्रम यामुळे आगाराची प्रतिमा मोठ्या प्रमाणात उंचावली आहे. जवळ व लांब पल्ल्याच्या प्रवाशांची संख्या वाढून आगाराचे उत्पन्नही लक्षणीयरित्या वाढले आहे.
रामकृष्ण हरी. माझ्या बागलाण आणि देवळा तालुक्यातील तमाम नागरिकांना, भाविक भक्तांना राज्य परिवहन सटाणा आगाराच्या वतीनं आपण खाटूश्याम हे जे राजस्थानमधील सीकर येथील जे देवस्थान आहे, त्या देवस्थानाला जोडण्यासाठी राज्य परिवहन सटाणा आगारासोबतच देव मामलेदार यशवंतराव महाराजांची जी भूमी आहे सटाणा, या सटाणा नगरीला राजस्थानमधील खाटूश्याम बाबा यांच्या पवित्र स्थानापासून जोडण्यासाठी सटाणा आगारातून थेट बससेवा सुरू करण्याचा निर्णय आमचे माननीय प्रादेशिक व्यवस्थापक श्री विजयजी गीते साहेब, यासोबतच आमचे माननीय विभाग नियंत्रक श्री क्षीरसागर साहेब, आमचे यंत्र अभियंता श्री पंकज महाजन साहेब आणि आमचे विभागीय वाहतूक अधिकारी श्री किरण भोसले साहेब आणि श्रीमती कल्याणी ढगे मॅडम यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनातून आपण ही दर्शन सेवा सुरू करत आहोत.
खाटूश्यामजी मंदिर हे लोकांच्या हृदयामध्ये विशेष महत्त्व असलेलं अतिशय जाज्वल्य आणि जागृत देवस्थान राजस्थानमधील सीकरमध्ये आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये या स्थानाला विशेष असं महात्म्य सांगितलं गेलं आहे. हे मंदिर अशा ठिकाणी आहे की जिथे प्रचंड ऊर्जा सर्व भाविक भक्तांनी ज्याचा अनुभव घेतला आहे, त्या ऊर्जेचा अनुभव अनुभूती ज्या स्थळावर गेल्यावर येते त्या सीकर येथील खाटूश्याम बाबांच्या दर्शनासाठी जाण्याची संधी आपल्या दोन्ही तालुक्यातील नागरिकांना जी उपलब्ध झाली आहे. मी माझ्या राज्य परिवहन सटाणा आगाराच्या वतीनं आपणा सगळ्यांना विनंती करतो की आपण या दर्शन यात्रेचा लाभ घ्यावा. या दर्शन यात्रेचं जे एकूण भाडं आपण ठेवलेलं आहे ते 5605 रुपये इतकं ठेवलेलं आहे. आणि या खाटूश्याम यात्रेमध्ये जे प्रेक्षणीय आणि ऐतिहासिक स्थळ आपण बघणार आहोत त्याचा जर साधारण आपण आढावा घेतला तर सर्वात आधी आपण मंदसौर येथील पशुपतीनाथाच्या मंदिराला जाणार आहोत. तेथील दर्शनानंतर आपण मंडपिया येथील सावरिया सेठ यांचंही दर्शन करणार आहोत. त्या दर्शनानंतर आपण चित्तोडगड आणि चित्तोडगडनंतर आपण पुष्कर येथे भगवान ब्रह्मांचं जिथे वास्तव्य आहे, भगवान ब्रह्मांचं जिथे मंदिर आहे त्या पुष्कर या तीर्थस्थळी देखील आपण भेट देणार आहोत. यानंतर ज्या आपल्या भाविक भक्तांची दर्शनाची खऱ्या अर्थानं उत्सुकता सगळ्यांना लागली आहे त्या खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला आपण जाणार आहोत. त्या दर्शनानंतर आपण उज्जैन येथील श्री महाकाल मंदिराला देखील भेट देणार आहोत. या दर्शन यात्रेचा साधारण जो मार्ग आहे तो असा राहील: सटाणा, मालेगाव, धुळे, सेंधवा, धामनोद, रतलाम, मंदसौर, निमच, निंबाहेटा, सावरिया सेठ, चित्तोडगड, पुष्कर, खाटूश्याम, जयपूर बायपास, शिवदासपुरा, टोक, उनियारा, कोटा, उज्जैन, इंदोर, धुळे, मालेगाव आणि सटाणा असा एकंदरीत आपला सर्व मार्ग असणार आहे. मी माझ्या देवळा आणि सटाणा तालुक्यातील तमाम भाविकांना पुनश्च एकदा आवाहन करतो की या बससेवेचा आपण लाभ घ्यावा. नुकत्याच गेल्या 6 महिन्यापूर्वी ज्या नव्यानं 10 लालपऱ्या आपल्या सटाणा आगारात दाखल झाल्या आहेत, अतिशय आरामदायी प्रवास ज्या बसेसचा आहे, पुशबॅक सीट्स ज्यांना आहेत, मोबाईल चार्जरची व्यवस्था आहे, अतिशय प्रसन्न असं आतलं सर्व गाडीचं सिटिंग आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे. त्या गाडीतून आपण हा संपूर्ण प्रवास करणार आहोत. तर ह्या दर्शन सेवेचा दोन्ही तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा आणि एक भक्तिभावाचं असं वातावरण आपल्या या दोन्ही तालुक्यातील भाविकांना उपलब्ध व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या यात्रेच्या आपल्याला शुभेच्छा देखील देतो आणि थांबतो. धन्यवाद.
समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.